नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, सोशल स्टडीमध्ये आपलं खूप खूप स्वागत आहे. मित्रांनो, जगातील सर्वात मोठी लोकशाही असलेल्या भारत देशामध्ये नुकताच 19 एप्रिलपासून मतदानाचे सुरुवात होत आहे. तर voting card नसले तर आपण कशा पद्धतीने मतदान करू शकतो याबद्दल आज आपण कन्सेप्टमध्ये विचारात घेणार आहोत. तर मित्रांनो, राज्यात लोकसभा सार्वत्रिक निवडणूक 5 टप्प्यात होणार असून 19 एप्रिल, 26 एप्रिल, 7 मे, 13 मे आणि 20 मे रोजी मतदान होणार आहे. मतदान करण्यासाठी निवडणूक आयोगाने मतदार छायाचित्र ओळखपत्राव्यतिरिक्त इतर 12 प्रकारचे ओळखीचे पुरावे ग्राह्य धरले आहेत. त्यापैकी कोणताही एक पुरावा दाखविल्यानंतर संबंधितांना मतदान करता येणार आहे, अशी माहिती मुख्य निवडणूक आयुक्त अधिकारी कार्यालयाने दिली आहे. तर आधीचे ओळखपत्र ग्राह्य धरणार म्हणजे नेमके काय? तर एखाद्या मतदाराने मतदार यादीतील आपल्या पत्त्यात बदल केला असेल किंवा त्याला अद्याप नवे ओळखपत्र मिळाले नसेल तर आधीचे जे काही ओळखपत्र आहे ते ग्राह्य धरले जाईल. त्या व्यक्तीचे नाव विद्यमान पत्त्यासह मतदार यादीत असणे अत्यंत आवश्यक आहे. म्हणजेच नोंदणीकृत मतदारांना मतदान दिनांकाच्या किमान 5 दिवस आधी मतदान केंद्र, मतदानाची तारीख, वेळेआधी माहितीच्या शिक्क्यांची निवडणूक कार्यालयाकडून वितरित केले जाईल. निवडणूक आयोगाच्या आदेशान्वये लोकसभा सार्वत्रिक निवडणुकीसाठी ज्या मतदारांकडे छायाचित्रासह मतदार ओळखपत्र आहे ते मतदार मतदान केंद्रावर त्यांची ओळख पटविण्यासाठी छायाचित्रासह मतदार ओळखपत्र सादर करतील. तर मित्रांनो, जे मतदार छायाचित्रासह मतदार ओळखपत्र सादर करू शकणार नाहीत अशा मतदारांनी पुराव्यांमध्ये Aadhaar card, PAN card, voting card, पारपत्र म्हणजेच पासपोर्ट, वाहन चालक परवाना म्हणजे ड्रायव्हिंग लायसन, केंद्र अथवा राज्य शासन तसेच सार्वजनिक क्षेत्रातील उपक्रम म्हणजेच पब्लिक लिमिटेड कंपन्यांनी आपल्या कर्मचाऱ्यांना वितरित केलेले छायाचित्र ओळखपत्र, बँक किंवा टपाल विभागातर्फे छायाचित्राव्यतिरिक्त वितरित करण्यात आलेले पासबुक, राष्ट्रीय लोकसंख्या नोंदवही अंतर्गत भारतीय महानिबंधक आणि जनगणना आयुक्तांनी जारी केलेले स्मार्ट कार्ड, मनरेगा अंतर्गत निर्गमित करण्यात आलेले रोजगार ओळखपत्र, निवृत्तीवेतनाचे दस्तऐवज, संसद, विधानसभा, विधान परिषद तसेच सदस्यांना वितरित केलेले अधिकृत ओळखपत्र, भारत सरकारच्या सामाजिक न्याय व सशक्तीकरण मंत्रालयाच्या वतीने दिव्यांग व्यक्तींना वितरित केलेले विशेष ओळखपत्र, कामगार मंत्रालयाद्वारे वितरित आरोग्य विमा स्मार्ट कार्ड हे 12 पुरावे मतदानासाठी ग्राह्य धरले जाणार आहेत. तसेच प्रवासी भारतीयांना त्यांची ओळख पटविण्यासाठी मूळ पासपोर्ट आवश्यक असणार आहे. धन्यवाद मित्रांनो, सोशल स्टडीमध्ये आपलं खूप खूप स्वागत आहे.